रामकृष्ण हरी मंडळी, मी अक्षय आपले सहर्ष स्वागत करीत आहे माझा यूट्यूब चॅनल भटकंती with us यामध्ये. तर आज आपण चाललोय जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये सामील होण्यासाठी. तर तुम्हाला मी एक छोटासा व्हिडिओ त्यातला दाखवत आहे. तर आता आम्ही पोचलो आहो मेन पालखी मार्गावर. तर आपल्याला दिसतंय की इथं मंडप सजलेले आहे, जी पालखी येणार आहे त्याच्या स्वागतासाठी. तसेच काही ठिकाणी मंडप सजताय सजताय पण एक आजोबा की जे पण चालले होते पालखीच्या दिशेने, त्यांना पाहून तर अतिशय उत्साह वाढला. तसंच आपलं सरकार यांनी अतिशय उत्तम अशी सोय केलेली आहे की जे आपले वारकरी येणार आहेत त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची गैरसोय न वगैरे व्हायला नको त्यामुळे. तर तसंच आपल्या राज्याचे अतिदक्ष पोलीस पोलीस ते बी या ठिकाणी अतिशय सज्ज आहे. तसेच आपण पुढे जाताना की पाहत आहात की आपली परंपरा ही या ठिकाणी दाखवली जात आहे, ते पाहून अतिशय आनंद वाटला आहे. तसेच एक पहिली पालखी दिसली आम्हाला, तर आमचा अतिशय असा उत्साह वाढला आहे. तसंच पुढं सरसवचा आणि काही ठिकाणी एक सामाजिक संस्था पण त्या ठिकाणी काम करत आहे, ते पाहून पण खूप आनंद वाटला. पुढे सरकलो तर काही आपले जे सेवेकरी आहे की ते सेवा देत आहे, उपासाचे व फराळ वाटत होते. तसेच ते पाहून पण अतिशय आनंद वाटला. तसेच एक बाल वारकरी हे त्या त्या ठिकाणी सेवा देत होते, त्याचा लाभ आम्ही पण उचलला आणि आम्हाला पण ते पाहून खूप आनंद वाटला. तसंच पुढं जात होतो तर पुढे जाताना आम्हाला ज्या ठिकाणी थांबायचं होतं ती जागा आली आणि तिथंच थांबून आम्ही आता तसेच त्या ठिकाणी एक बालनाट्य सादरीकरण होत होतं, ते पाहत होतो आम्ही. आता ते तुम्ही पण पाहू शकता.
महाराज, संत तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण महाराज पंढरपूरच्या वारीला चालले असता गनिमांनी त्यांच्या दिंडीवर हल्ला केला. सबुरी महाराज, सबुरी. महाराज, मला असं वाटतंय की गनिम कूटनीतीचा अवलंब करतोय.
नाही तर काय, दोन दिवसावर आला आपला राज्याभिषेक आणि आज वारकऱ्यांवर हल्ला. सरळ सरळ तुमचं मन विचलित करण्याचा डाव हाय गनिमांचा. तर मग झालंय आमचं मन विचलित मामा. धर्म संकटात असताना मी राजा कसा होऊ? तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही याटी जन्म घेणे. नऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेद वैसे.
मेले जीत असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ.
भले तरी देऊ काशीची लंगोटी, नाठाळाचे माथी देऊ काठी.
माय बापाहुनी बहुमायवंत, करू घातपात शत्रुहुनी. अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुडे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. पुंडलिक.
कसे वाटले तुम्हाला हे कळवाच. तसंच माहिती व संचार मंडळाकडून एक हा सुंदर असा देखावा या ठिकाणी आला होता. सगळे असं म्हणजे सगळेजण या वारीसाठी अतिशय मोलाचे योगदान देत होते. तसेच आत्ता आपल्या देशाने जो अतिशय पराक्रम केला त्याचीच इथं एक रांगोळी सादरीकरण हो होत होती. भारतीय महिला त्यांनी केलेल्या त्यांच्या यशोगाथाचं या ठिकाणी रांगोळीच्या रूपात दाखवलं होतं. तसेच एक माऊली या ठिकाणी रांगोळी काढून त्यांचा आनंद या ठिकाणी साजरा करत होती. अतिशय छान वाटलं. तसेच आम्ही थोडं पुढे सरकसावलो तर एक आजोबा गंधाची वाटी घेऊन सर्वांना गंध लावत होतो. तर आम्ही पण त्याचा लाभ घेतला. अतिशय आनंद वाटला. कसलाही विचार न करता ते त्या ठिकाणी आपली सेवा देत होते. त्यानंतर आता आम्ही आलो आहो मेन वारीपाशी. तर अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली होती. पाहू शकता मागे की लहान मुलं फुगडी खेळतात, आनंद साजरा करतात. तसेच सर्वजण टक लावून एकटक पाहत आहे की कधी तुकाराम महाराजांची पालखी येईन आणि कधी दर्शन घेईन. आम्ही पण त्याच प्रतीक्षेत होतो. तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवितो दाखवू इच्छितो. तसेच मेडिकल टीम पण या ठिकाणी सर्व वारकऱ्यांची हेल्थ चेकअप चालू होतं. म्हणजे सरकारकडून व पालिकेकडून असो प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी सेवा देत होता. तसेच हे वारकरी टाळकरी टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या गजरात पंढरपूरच्या दिशेने चालले होते. पाहू शकता. तसेच बालवारकरी ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करत होते. ते पाहून मनाला खूप आनंद वाटला. चला तसेच पुढे चाललो आहो आपण. तर पाहू शकता की आता वारी येण्याची, पालखी येण्याची वेळ जवळ आलेली आहे, कारण की अतिशय मोठ्या प्रमाणात गर्दी येत आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी येत आहे. अवघ्या काही क्षणात म्हणजे दोन तासाच्या प्रतीक्षेनंतर आता हा आम्हाला योग लाभणार आहे व सर्व टाळकरी माळकरी लोक टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या गजरात हे पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहे. आणि आता आपण पाहू शकता की अवघ्या एक शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरावर पालखी येऊन थांबलेली आहे. म्हणजे अतिशय एवढी गर्दी असल्यामुळे थोडे हळूहळू पुढे येते आहे. तशी जशी पालखी जवळजवळ येते तसा तसा हा उत्साह वाढत चाललेला आहे. कारण की पहिल्यांदाच असा योग आला आहे की पालखी सामील होण्याचा सामील होण्याचा. तर पाहू शकता की या ठिकाणी जी मंडळ आहे तर त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात फुलाचा वर्षाव केला आहे व दिंडीपुढे चालणारी जी लोकं आहेत तर ही टाळमृदुंगाच्या गजरात या ठिकाणी पुढे चालत आहे. पालखी अशी थोडी थोडी जवळ येत आली येत आहे तशी आम्हाला अजून आनंद वाढत चालला आहे.
तर गर्दी असल्यामुळे थोडा टाईम लागतोय, परंतु खूप प्रतीक्षा केली होती सर्वांनी. सर्वजण वाट पाहून होते. अतिशय ऊन, वारा, पाऊस तिन्हींचं पण या ठिकाणी रूप पाहायला भेटलं, तरी कोणी गर्दी हटली नाही. पाहू शकता फुलांचा वर्षाव आणि हरिनामाचा गजर अतिशय मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. हा नजारा पाहून अतिशय मन भारावून गेलं होतं. अतिशय खूप असा आनंद झाला होता. खूप मस्त वाटलं. असं वाटलं की आपणच त्या ठिकाणी आता तो आनंद लुटतोय. तसंच पुढं सरसवत चाललो होतो. वारी पालखी अजून थोडी थोडी जवळ येत होती. सर्वांची तगमग होती की आणि गर्दी पण वाढत चालली होती की प्रत्येकाला असं वाटत होते की पुढं जावं आणि पालखीचं दर्शन घ्यावं, पुढं जावं आणि पालखीचं दर्शन घ्यावं. अतिशय म्हणजे एक पन्नास फुटावर पालखी आली तर अजून उत्साह वाढला. अति अतिशय कठीण परिश्रम आणि थोडी धक्काबुक्की झालीच, पण सगळे आपले वारकरी असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आणि दर्शन झालं. तशीच मग त्या ठिकाणाहून पालखी पंढरपूरच्या दिशेने चालली व आम्ही पण त्याच्यात त्याच्या पाठीमागे मागे मागे एक दोन ते तीन किलोमीटर ह्या पालखी सोहळ्याचा आनंद लुटला. अतिशय मन भारावून गेलं होतं. असं वाटत होतं की घरी ना जावा, असंच तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत पंढरपूरच्या दिशेने जावा. मस्त वाटलं. परंतु दुसऱ्या दिवशी कामाला जायचं असल्यामुळे एक दिवसाचा आनंद घेऊन हरिनामाच्या गजरात आम्ही आता परतीचा मार्ग मार्गाने आपल्या गावाच्या दिशेने निघालो. व तर मित्रांनो, हा होता आपला पहिलाच ब्लॉग जो की आपण पालखीवर केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रामकृष्ण हरी.